महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्या मागे विठ्ठल आहे.
महाराज. काय खतरनाक खतरनाक.
कॉम्बिनेशन लय डेंजर आहे. <laughs> मग काय तर. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपले आळंदीचे आणि पूर्ण वारीचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि तुम्हाला बघायचे असतील तर ते आपल्या चॅनलला नाही का, आपल्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही ते आधीचे पण व्हिडिओ बघा. आणि आज आम्ही बसलेलो आहो इथं रस प्यायला. <laughs> यो रोहन.
रस पहिले ये म्हणलं माय.
तर आम्ही इथं, मी इथं सांगवीमध्ये होतो आणि सांगवीमध्ये जरा एक दोन कामं केली आणि मग मित्र म्हटला रस प्यायला जाऊ, मग रस प्यायला आलो इथं. इथं सांगवीमध्ये फुल फेमस रसवाला यो.
तुम्ही पण प्या रस.
आणि इथं अननस मिक्स करून देतात, अननस आणि UsachaRas.
एक नंबर लागतो, एक नंबर. एक नंबर लागतो, एक नंबर. कालच पिला होता, आज डबल पिला.
तर मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय, थांबा तुम्हाला दाखवतो.
भारी.
हे बघा वातावरण कसलं भारी आहे इथं बाहेर. आणि असल्या वातावरणामध्ये फिरायला जायला एकदम क्वालिटी माझी येणार आहे. तर बघू लवकरच तुम्हाला एखादा ह्याचा व्हिडिओ बघायला भेटेल. काय म्हणतात त्याला, पावसाचा फिरायला जातानाचा आणि एकदम क्वालिटी दृश्य आणि मान्सूनचा फील पुण्यात कसा असतो तो तुम्हाला बघायला भेटेल.
पावसाचा.
तर लवकरच आम्ही ट्रॅव्हल ब्लॉग काढणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा Akash shinde व्लॉग आणि रोहन गोगरे. आणि तिथं महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्या मागे विठ्ठल आहे.
महाराज. काय खतरनाक खतरनाक.
कॉम्बिनेशन लय डेंजर आहे. <laughs> मग काय तर. इकडं बघा, मराठी माणसाचं व्यवसाय कधी पण वरती न्यावा म्हणून आम्ही इथं येतो कधी पण ज्यूस प्यायला.
स्वाभिमान.
बाहेर अजून येत पण इथंच येतो आम्ही. फार कॉलेजला असताना पण इथंच यायचो, आता पण इथंच येतोय. तर मराठी उद्योजक व्हायला पाहिजे चांगले, नाही का, पुढे जायला पाहिजे. सपोर्ट करा तुम्ही पण जिथं असाल तिथं मराठी उद्योजकांना. तर भेटू जरा थोड्या वेळाने. रोहन, काय बोलायचं का तुला?
हा, थांब थोडा वेळ बोलतो.
<laughs> मित्रांनो, हे काय करतोय माहिती का तुम्हाला? ह्यो लय मोठा बिझनेस चालू आहे त्याचा मोबाईलवर.
गेम. बिझनेस.
थांबा दाखवतो तुम्हाला.
बिझनेस आहे, बिझनेस आहे.
हा बघा, हा बघा,
करोडाचे प्रॉपर्टी.
झोपे. काय करतो रोहन, सांग बरं तू, सांग ना काय करतो?
करोडाचे प्रॉपर्टी. हा, Business analyse.
Business analyse. ह्याचा बिझनेस अनालाइज सांगू का तुम्हाला काय? झुप्पी नावाचा ऍप तुम्हाला माहिती आहे. <laughs> त्याच्यावर पैसे लावतो, लुडो खेळत बसतो आणि जिंकतो पैसे, हारतो जिंकतो.
लय लय किडे करतो, लय अंगात मस्ती आहे माहिती का?
मनापासून.
एवढे कांड केले त्यांनी तरी झोपी सोडणार नाही हो कधीच आयुष्यात.
वो नाही छुटेगी.
मग काय तर झोपीला जिंकतोय का हारतोय?
सध्या हारतोय मित्रांनो आपण.
<laughs> आनंद बघा, आनंद बघा, हारल्याचा आनंद बघा.
हारलोय ना. जिंकला तर पण होईल जरा 2 मिनिट थांबा.
मग काय तर किती रुपयाची लावली? कुठे?
यायचं भेटते.
750. 250ची लावली, 750 भेटणार जिंकल्यावर.
हा.
हारल्यावर भेटणार
केळी.
सिंपती. <laughs> सिंपती भेटणार.
सिंपती भेटणार.
तर मित्रांनो, <laughs> अरे बापरे, अवघड आहे मित्रांनो.
अरे हारलोच आहे. गावात. हा ना.
खेल में हार जीत चलती रहती है, <laughs> बहुत रहती है,
इतनी. हा ना, ज्यादा हो गई.
ज्यादा बहुत हो गई. तर मित्रांनो, रस प्या, खुश राहा, खावा पिया, मस्त राहा. आळंदीची पालखी आता पार लोणंद पशी पोहोचले आहे आणि आम्ही आळंदीत आता तुम्हाला दाखवतो. आळंदीत गेलो ना मी, आळंदीमधलं दाखवतो आता सध्या मंदिरात सध्या काय स्थिती आहे. वारी तिकडे आहे, तर मंदिरात सध्या काय चालू आहे काय नाही, कोण आहे का नाही मंदिरात सेवेसाठी, वारकरी वगैरे सगळं दाखवतो. तर थोड्या वेळाने भेटू मित्रांनो. आणि चला भेटू, जरा रस पिऊ द्या, रस प्यायला या म्हटलं माय. <laughs> हॅलो मित्रांनो, तर आज पाऊस आहे भरपूर इकडं पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा रोडला पाणी झालेलं आहे आणि इथं जरा पावसामुळे थांबलो होतो मी, आता जाईल घरी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबूया. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा Akash shinde चॅनल यूट्यूबवर. आणि भेटूया वेगळ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. चलो मित्रांनो, बाय. रामकृष्ण हरी.